हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असेल, तुमच्यामध्ये सर्व इच्छा पूर्ण हो. तर डेलीचं तेच भाजी चपाती खाऊन कंटाळा आला, म्हटलं चला चटपटीत काहीतरी खाण्यासाठी बनवूया. तर इथं चिवडा बनवायचं, थोडेसे मुरमुरे शिल्लक होते आणि एक चुकी झाली, मी त्याला क्लिप लावलेली पण हवा कसं काय त्यामुळे आतमध्ये गेली काय माहिती. जे साहित्य लागलं, हिरवी मिरची, त्यानंतर शेंगदाणे, खोबरं, सगळं काय इथं जे आहे ते मी काढून घेतलेलं आहे, तुम्हाला नेक्स्ट सांगेन. त्यानंतर चाळण घेतली, चाळणीने चाळून घेतलं आणि पिल्लू बघा चपाती खाली ठेवून मग त्याची प्रोसेस चालू झाली होती खायची. आणि जेवण पण कुठे वरती डब्यावरती उभं राहून खाणार काहीच नाही, दोन तीन घास खायला होऊन घेतलेला. फक्त मी काय करते ते बघायचं होतं. चाळणीने चाळून घेतले आणि ते हवा लागल्यामुळे थोडेसे सॉफ्ट झाले आणि भाजून घेतल्यानंतर एकदम त्याची साईज कमी होऊन गेली, नाही तर मस्त छान टम्म फुगलेले असतात. पण भाजून घेतले म्हणलं कुरकुरीत होतील, त्यामुळे थोडंसं तेल टाकून तर कढईमध्ये भाजून घेतले. त्यानंतर त्याच कढईमध्ये तेल टाकलं आणि मक्याचाही चिवडा होता, जे आपले पापड असतात त्या आता त्याही तळून घेतल्या, त्या जास्त टाकल्या कारण मुरमुरे एकदम थोडेसे होते त्यामुळे ते टाकून घेतलं. आणि जास्त म चिवडा आहे तो मक्याचा तो टाकला, जवळपास अर्धा किलोमधला अर्धा टाकून दिला, म्हणजे अडीचशे ग्राम जवळपास टाकलेला. त्यानंतर खोबरं कट करून घेतलं होतं ते टाकलं, छान तळून घेतलं तेलामध्ये. त्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे जे होते ते टाकले, शेंगदाणे छान तळून घ्यायचे, शेंगदाण्यामुळे चिवड्याला मस्त टेस्ट येते. त्यानंतर त्याच तेलामध्ये मी कढीपत्ता टाकलं, कढीपत्ता छान तळून घ्यायचं कडक होईपर्यंत. कडक झाला ना मग तो चिवड्यामध्ये छान लागतो आणि आपला जो चिवडा आहे तोही नरम पडत नाही. त्यानंतर त्यामध्ये जी हिरवी मिरची कट करून घेतलेली होती तीही छान तळून घेतली आणि कढीपत्ता कढीपत्ता जो आहे तो मी छान तळून घेते, म्हणजे तो टेस्टला मस्त लागतो. आणि त्यानंतर हिरवी मिरची तळून घेते आणि सर्व काही जे आहे मिक्स करायचं आणि कुठल्याही प्रकारचा बाहेरचा मसाला यूज करायची गरज नाही, साधा सिंपल मसाला आणि मस्त होतं. जर तुम्हाला लाल तिखट म्हणजे लाल चिवडा बनवायचा असेल तर तुम्ही लाल तिखट आणि थोडंसं हळद आणि बाकीचा जो मसाला असेल तुमच्याकडे तो टाकू शकता, पण इथं मी काही नाही टाकलं. त्यानंतर तेल जे होतं एकदम थोडंसं तेल राहू द्यायचं आणि जी कोथिंबीर होती कट करून घेतलेली ती टाकली आणि यामध्ये तुम्ही लसूणही ठेचून टाकू शकता, पण मी नाही टाकला यावेळेस. त्यानंतर त्यामध्ये फक्त मी हळद टाकली आहे, दुसरं काहीच टाकलेलं नाही आहे. याऐवजी तुम्ही ते लाल तिखट आणि थोडासा मसाला ॲड करू शकता जर तुम्हाला पाहिजे असेल तर. आणि त्यानंतर ते कढईमध्ये जे कोथिंबीर आणि ते होतं ते चिवड्यामध्ये टाकून घेतलं. थोडासा जो चिवडा आहे तोही कढईमध्ये टाकला, म्हणजे जो मसाला आहे, कोथिंबीर आहे, तेलकटपणा आहे तो निघून येईल आणि तेल अजिबात वेस्ट होणार नाही. तर सर्व काही इथं जे आहे मी आता मिक्स करून घेते आणि तुम्ही बघता बघतानीच एवढा छान दिसतोय, चवीला एकदम परफेक्ट झालेला. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडीशी नॉर्मल साखर टाकायची, मस्त होतो, खायलाही छान लागतो, मुलंही आवडीने खातील. आणि त्यानंतर मला इथं बनवायचा होता ही चिवडा मी काल बनवलेला, पण तो व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवायचं राहिलं होतं, नाही तर तुम्ही म्हणाल असं काय चाललं आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी इथं मी नाश्ता बनवते, एकदम हेल्दी आहे, वेट गेन सॉरी वेट लॉससाठी पण चांगला आहे, कारण प्रोटीन आपल्याला लागतं. त्यामुळे त्या कढईमध्ये मी जिरे मोहरी टाकली, त्यानंतर लसूण आणि हिरवी मिरची कट करून टाकली, थोडे कढीपत्ता टाकला, तोही छान तडतडू द्यायचा. त्यानंतर त्यामध्ये मी टाकणार आहे कांदा. कांदाही छान परतून घ्यायचा, थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे कांद्याचा जो स्मेल आहे तोही निघून जातो आणि कांदाही लवकर परततो. तर मस्त कांदा इथं मी फ्राय करून घेते. त्यानंतर त्यामध्ये आपण जे टोमॅटो कट करून घेतलेलं ते टाकलं आणि कोथिंबीर पण त्यामध्येच टाकली. छान तर तेलामध्ये परतून घेतली ना छान लागते. तर सर्व काही जे आहे एकदम छान असं परतून घेते. त्यानंतर मी रात्री मूग भिजायला ठेवलेले होते ऑलरेडी, तर ते मूगही भिजलेले आहे. त्यानंतर मसाला म्हणाल तर इथं फक्त मी हळद टाकलेली आहे थोडीशी, त्यानंतर पाव चमचा लाल तिखट आणि थोडंसं जो माझ्याकडे चाट मसाला आहे तो टाकला. जर तुमच्याकडे गरम मसाला तुम्हाला पाहिजे असेल तर टाकू शकतात, पण पिल्लूही खातो त्यामुळे जास्त काही तिखट बनवायचं नव्हतं. त्यानंतर मूग जे होते मी स्वच्छ धुवून घेतले आणि ते टाकले. कमी गॅस करायचा आणि एक पाच ते दहा मिनटं कमी गॅसवरती छान परतून घ्यायचं आणि मस्त होतं, टेस्टी होतं आणि मेन म्हणजे छान आहे, प्रोटीन रिच पण आहे आणि आणखी म्हणजे वेट लॉससाठी पण मस्त आहे. तुम्ही हे भाजीसोबतही खाऊ शकतात किंवा मग डायरेक्ट नाश्त्यासाठीही लिंबू टाकून मस्त लागतं, छान होतं. तर मस्त इथं नाश्ता आजचा तयार झाला.
पूजा इथं इथं भाई बघा पसारा पहा आता आमचं, तुम्हीच पहा कसे कामं करायचे. हं? लावलं तू आत्ता गंध लावायचं टाईम आहे बघा, अष्टी गंध ते कोल्हापूरचं कुंकू आहे. या ड्रॉवरमध्ये सगळं मी देवांचं सामान ठेवलेलं आहे. आणि पिल्लू बघा इकडं देवपूजा पण करून झाली आमची शेटजी. आणि बघा कसं लावून घेतले. हेच काम आहे आमच्या दिवसभराचे, हो की नाही? आहे ना? हां, देवबाप्पा केला ना.
आणि त्यानंतर संध्याकाळच्या जेवणामध्ये इथं मुगाची डाळ होती छिलकेवाली आणि मला लक्षात नाही, धुतल्यानंतर आठवण आली की सकाळी पण मुगच खाल्लेलं, पण म्हणजे आता धुतली तर आहे, वेस्ट घालण्यापेक्षा तर चला बनवूयाच. तर डाळीसाठी जे साहित्य पाहिजे होतं ते सर्व काही मी इथं काढून घेतलेलं आहे. म्हणजे काय होतं ना, डाळ बनवताना काही विसरत नाही. ते मिरच्या पण तळून घ्यायच्या होत्या, त्याही ठेवल्या. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकलं, तेल छान गरम होऊ द्यायचं, जिरे मोहरी टाकायची, त्यानंतर कट केलेलं लसूण टाकायचा. कढीपत्ता आधी नाही टाकत कारण तो मग जास्त जळला जातो. हिरवी मिरची कट करून घेतलेली होती ती टाकली आणि साधी सिंपल डाळ बनवायची होती, डाळ भातच बनवणार आहे आज. पिल्लूला पण खायचं होतं त्यामुळे. त्यानंतर इथं कढीपत्ता टाकला, छान तळून घ्यायचा तेलामध्ये. आणि त्यानंतर मग तुम्हाला जर इथं मसाले ॲड करायचे असेल तर तुमच्या आवडीचे तुम्ही करू शकतात, मला नाही टाकायचं त्यामुळे ते नाही टाकलं. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकली, तीही छान परतून घ्यायची तेलामध्ये. आणि फक्त मी यामध्ये आता टोमॅटो जे कट करून घेतलेलं आहे ते टाकायचं, छान फ्राय करून घ्यायचं कमी गॅसवरती. आणि थोडीशी कोथिंबीर तेलामध्ये टाकायची, छान लागते. परतून घेतल्यानंतर तुम्ही पोहे करतानाही टाकू शकतात. त्यानंतर छान टोमॅटो इथं मी फ्राय करून घेते, परतून घेते, म्हणजे डाळ आपली मस्त होते. आणि त्यानंतर टोमॅटो छान फ्राय झाल्यानंतर इथं मी डाळ जी शिजवून घेतलेली आहे कुकरमध्ये आणि थोडीशी खाली लागल्या गेली कारण कुकरची शिट्टी झालीच नाही, काय माहिती कसं काय, त्यामुळे मग ते डाळ टाकायची. तर त्याआधी मी इथं हळद टाकते आहे. तुम्हाला जर लाल तिखट गरम मसाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता, जर तुम्हाला तशी पद्धतीची डाळ आवडत असेल तर. पण मला नॉर्मल बनवायची होती म्हणून मी काहीही नाही टाकलं. तर छान मसाला इथं तयार झालेला आहे. आता डाळ यामध्ये टाकते मी.
आणि पिल्लू बघा, मी स्वयंपाक होईपर्यंत तिथेच उभा आहे. डब्बा घेतो गव्हाच्या पिठाचा, फुल जरी भरलेला असला तरी तो काढतो आणि वरती कुठे ठेवायला जागा नाही एवढा जड ते डब्बा, तो तिथंच उभं राहणार. मी काय करते, चपाती करताना चपातीचं तर कालचं तुम्हाला दाखवलंच तर असं आहे. आणि ही ती छिलकीवाली डाळ असते ना, ती आपली दुसऱ्या ती प्लेन डाळीपेक्षा चांगली असते, प्रोटीन रिच असते ही पण आणि चांगली असते. पहिले मी पण नव्हते खात, पण आता आणतो तर खा खाल्लं जाते आणि टेस्ट लागते, बऱ्यापैकी चांगली लागते. डाळ भात असेल तर मग ठीक होतं आणि खायला पण छान होते. तर इथं मस्त डाळ मी आहे तर कुकरमध्ये शिजवून घेतली होती, ती टाकली. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं, बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची आणि मस्त छान अशी उकळी काढून घ्यायची. डाळ होते. त्यानंतर म्हटलं चला थोडेसे भांडे आहे ते पण घासून घेतले आणि नंतर मग भात लावणार आहे आणि चपाती करायची. बाकी दुसरा आज काही विशेष नव्हतं स्वयंपाक, त्यामुळे पटकन होऊन गेला आणि थोडंसं बाहेर पण जायचं होतं, त्यामुळे आता मी डाळीला उकळी काढून घेते. तोपर्यंत राहिलेले भांडे घासते. भांडे घासून झाले, त्यानंतर कुकरमध्ये थोडंसं नॉर्मल तेल टाकलं, कुकरही घासून घेतलं भात करण्यासाठी आणि त्यानंतर जिरे टाकले. छान जिरा राईस करायचं होता, भात तांदूळ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर हे रेशनचेच तांदूळ आहे, तर तांदूळ धुवून त्यामध्ये टाकले. त्यानंतर त्यामध्ये मीठ टाकायचं आणि एक वाटी तांदूळसाठी दोन ग्लास पाणी भरपूर होतं. कुकरला झाकण लावून एक शिट्टी काढून घ्यायची. मस्त राईस तयार होतो. तोपर्यंत डाळही उकळते आणि बाकीचे कामही पटपट होऊन जातात. तसं पटकन स्वयंपाक होतो, एकदा लागलं ना स्वयंपाकाला झटपट तयार होतो. नेहमी तर मस्त डाळीला उकळी आलेली आहे. तुम्हाला जर तूप टाकायचं असेल तर तुम्ही तूप टाकू शकता किंवा नंतर वरतून घेता येतं. आज लवकर स्वयंपाक झाला होता, चला म्हटलं ह्या बरण्या ज्या आहे पिल्लूने हात लावून लावून खूप खराब करून घेतले, त्यामुळे मी इथं लिक्विड बनवून घेतलं, म्हणजे जे आपलं पावडर असते ती, आणि थोडंसं तुमच्याकडे जर लिक्विड सोपचं असेल तर तेही टाकू शकतात. आज माझ्याकडे नव्हतं आणि मी हातानेच धुते, त्यामुळे स्क्रॅच आहे जे रे त्यावरती पडत नाही, नाही तर मग खूप अशा रेषा रेषा दिसतात, ते व्यवस्थित वाटत नाही आणि त्या ट्रान्सपरंट आहे कंटेनर, त्यामुळे मग ते अजिबात चांगलं दिसत नाही. त्यामुळे एखादी प्लॅस्टिकची पिशवी घ्यायची किंवा मग हाताने धुतलं तरीही चालतं, सिम्पल आहे, पटकन होऊन जातं. तर जे कंटेनर आहे तर मी असेच धुते, त्यावरती डिझाईनच्या बरण्या आहे त्या आहे. आणि व्हिडिओ थोडं ब्लर झालेला आहे, मी बघितलंच नाही कसा दिसतोय कसा आहे ना. व्यवस्थित छान खूप छान लाईट असेल तरच व्हिडिओ शूट व्यवस्थित होतो आणि एवढा वेळ नसतो की लाईट व्यवस्थित सेट करा कॅमेऱ्यामध्ये, कधी कधी घाई गडबडीत असं होऊन जातं. तर इथं जे आहे हे सहा आहे, त्यात ती एक राहू दिली, तीन पाच जे आहे तर धुवून घेतल्या आणि व्यवस्थित छान असं मी आता पाणी त्यातलं निघण्यासाठी ठेवते, म्हणजे जेवण होईपर्यंत छान होऊन जातील, क्लीन होतील आणि मग पुसून ठेवेल तोपर्यंत त्यांची कथाही वाचून होईल, त्यामुळे वेळ होता तसे कामं करते. त्यानंतर पिल्लूचंही खाऊची जी डब्बा होता तोही रिकामा झाला होता, तोही घासून घेतला. तर असे कामं कमी म्हणजे जेव्हा वेळ असतो तेव्हा फ्री असं केले तर मग अजिबात बाकीचे आता हे जर सगळे सोबत घासायचे म्हटले ना खूप वेळ जातो आणि एवढा वाट बघण्यापेक्षा मग खूप खराब होऊन जाते. आता एक तर गणपतीच्या आधी तशी थोडीफार साफसफाई होणारच आहे, पण तरीही म्हटलं चला मग आता करून घेतलेलं आहे क्लिनिंग सगळं ज्या ब मला करायच्या होत्या त्या. आणि पिल्लूने बघा कसं दरवाजा लावून घेतला आणि तुम्ही तिकडे दिसत असेल ना ते डब्बे इकडचे इकडं इकडचे तिकडं, तर असंही पिल्लूचं काम आहे, एक डब्बा इकडून तिकडं उचलून ठेवतो, तो डब्बा इकडं किंवा व्यवस्थित मी लावलेलं असेल ना ते कधीच तो व्यवस्थित राहू देणार नाही. आणि पुन्हा आला तर आता माझं जवळपास सगळं काम झालं, जेवण वगैरे झालं. त्यानंतर पाऊस होता त्यामुळे कपडे काही सुकलेले नव्हते, मग काल सुकायला घातलेले घरामध्येच दोरी बांधलेली आहे.
तर ते काढून घ्यावं म्हटलं आणि आत्ताचे जे आहे ते सुकायला घालते. तर हे पाऊस आला ना तर असंच आहे आणि असंही थोडंसं वातावरण थंड झालं ना तर कपडे जास्त जे जाड आहे ते अजिबात सुकत वगैरे नाही. मग आता जे म्हटलं ओले आहे ते सुकायला घालूया आणि आधीचे जे आहे ते काढून ठेवता येईल, त्यामुळे मग ते काढून घेत होते आणि जे वल ओले होते ते सुकायला टाकते. तर हा पसारा पण थोडंसं इथं जास्त झालेला आहे, तो पण आवरायचा आहे, ते पण वेळ भेटेल तेव्हा आवरेल. रोजचेच कामं एवढे होऊन जाते ना, एक्स्ट्राचं काम करायला टाईम भेटत नाही, कधी भेटतो मग त्या दिवशी असे कामं निघतात. तर इथंच सर्व कपडे सुकायला घालते, म्हणजे कसं मग फॅन चालू असला तर रात्रभर मग सुकून जातात, ओले वगैरे राहत नाही. पण जे उन्हामध्ये सुकतात ना ती वेगळीच गोष्ट असते. पावसाळ्यामध्ये हीच जास्त प्रॉब्लेम आहे कपडे सुकवण्याचा, लवकर सुकले जात नाही, त्यामुळे मग असं सुकत घालावं लागतात. तर लवकर सगळं काही काम आवरलं होतं, त्यामुळे मग हे कपड्यांचंही काम करून घेतलं आणि अजून जे सुकले होते त्यांच्याही घड्या घालायच्या बाकी होत्या तर तेही करणार आहे. तर असं हे थोडंफार संध्याकाळचे कामं असतात. तर सगळ्यांचेच प्रत्येक कामं इतके असतात घरामध्ये की कोणाचे काम आपले किती झाले घरातील कामं ते दिसत नाही. जे बाहेर जातात त्यांचे आठ घंटे ड्युटी होते, ती कामं पटापट दिसतात आणि घरामध्ये एवढे सगळे कामं असतात ना ते कधीच दिसत नाही असं मला तरी वाटतं. तर आता हे बघ एवढा पसारा आहे कपड्यांचा, तर एवढे सगळे मी आता घड्या घालून ठेवते आणि मग बाकीचे कामं तर पिल्लूला अंथरूण करून दिलं होतं झोपण्यासाठी, पण तो काय लवकर झोपणार नाही, झोपी लावल तेव्हाच झोपल. तर बाकीचे जे पिल्लूचे छोटे छोटे आहे तर ते अशी तर मग खुर्चीवरती टाकते पॅन्ट वगैरे, कारण दोरी पण इतकी काय पॅक नाही बांधलेली.
जे कंटेनर आहे मी पुसून ठेवले होते सर्व काही. त्यानंतर ही मोठंही पिल्लूचं खाऊचं आहे आणि यात ड्रायफ्रूट वगैरे असतात. आणि बघा केस बघा किती वाढलेत, पण आता त्याचे फोटोशूट करायचं आहे तर त्यामुळे मग आता राहू दिले, म्हटलं मग नंतर काढूया. पण असं वाटते कट कटिंग करून आहे ना असं बी फोटोशूटचं इतकं काही नाही.
असा आजचा छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.